शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या हरभरा पिकामध्ये मर लागत असेल तर यावर्षी तुम्हाला पेरणीच्या अगोदर काही गोष्टी फॉलो करायच्या आहे, म्हणजे तुमच्या हरभरा पिकामध्ये मर लागणार नाही. विशेष मित्रांनो, यावर्षी हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात मर लागण्याची शक्यता आहे. त्याचं प्रमुख कारण सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी. या अतिवृष्टीमुळे जमिनीमध्ये मर्यादेपेक्षाही जास्त ओलावा टिकून राहिलेला आहे आणि जी मर रोगासाठी असलेली घातक बुरशी फुजारियम तिच्यासाठी योग्य वातावरण आहे. मित्रांनो, आपल्याला या बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी पेरणीच्या अगोदर काही चार पाच गोष्टी फॉलो करायच्या आहेत. त्या जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुमच्या हरभरा पिकामध्ये मर लागणार नाही. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे मित्रांनो, एकही रुपया खर्च करण्याची आवश्यकता नाही. ज्यावेळेस तुम्ही हरभरा पिकाची पेरणी करणार आहे, जे आपण बियाणे निवडले आहेत ते बियाणे जमिनीमध्ये जास्तीत जास्त खोल पडतील या हेतूने आपल्याला पेरणी करायची आहे. कमीत कमी दहा सेंटीमीटर खोलीवर बियाणे पडले पाहिजे तरच आपल्या हरभरा पिकामध्ये मर लागत नाही. चार किंवा पाच सेंटीमीटरवर जर तुम्ही हरभरा पिकाची पेरणी केली तर तुमच्या हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात मर लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशकाचा वापर. ट्रायकोडर्मा ही एक अशी बुरशी आहे, ही एक मित्र बुरशी आहे, जी बुरशी आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोगासाठी असलेली घातक बुरशी फुजारियम तिला खात असते आणि आपल्या हरभरा पिकामध्ये मर कमी लागते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला पेरणीच्या अगोदर आपल्याला चार किलो ट्रायकोडर्मा दहा ते पंधरा किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिक्स करून आपल्याला शेतामध्ये फेकायचं आहे, ज्यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये मर लागणार नाही. त्यानंतर मित्रांनो, तिसरी गोष्ट की आपल्याला जी बीज प्रक्रिया आहे, इव्हरगोल, एक्सटेंड, झेलोरा किंवा इतर जे बुरशीनाशकात बुरशीनाशक आहे, कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर बीज प्रक्रियेसाठी करायचा आहे. यावर्षी बीज प्रक्रिया केल्यानंतरच हरभरा पिकाची पेरणी करा, अन्यथा तुमच्या हरभरा पिकामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात मर लागण्याची शक्यता शंभर टक्के आहे. त्याने त्यानंतर मित्रांनो, चौथी गोष्ट की पाणी व्यवस्थापन. सर्वात महत्त्वाचं जे व्यवस्थापन आहे ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाण्यामध्ये जर आपण व्यवस्थापनात जर चूक केली तर नक्कीच आपल्या हरभरा पिकामध्ये मर लागण्याची शक्यता अधिक राहू शकते. अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणात पाणी देतात, मोठ्या प्रमाणात पाणी देण्याची आवश्यकता नाही. हरभरा पिकाला जर आपण गरजेनुसार योग्य वेळेनुसार पाणी व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. तर मित्रांनो, ह्या चार पाच गोष्टी तुम्ही फॉलो करा, शंभर टक्के गॅरंटी देतो तुमच्या हरभरा पिकामध्ये मर रोग येणार नाही.